Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात सध्या चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. त्यातच आता सोने चांदीनंतर कपडे तसेच परफ्यूम व इतर घरगुती साहित्यांची चोरी केल्याचा प्रकार गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलिसांनी उघडकीस आणला आहे. याबाबत सविस्तर असे की कपडे खरेदीच्या बहाण्याने दुकानात जाऊन कपडे चोरून पळून जाणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं पकडले. दोघांकडून चोरलेले कपडे हस्तगत करण्यात आले. मोहम्मद अनवर सय्यद वयवर्ष 29 राहणार नानावली व प्रवीण उर्फ चापा लिंबाजी काळे वयवर्ष 24 राहणार कॅनल रोड असं पकडलेल्या संशयितांची नावे आहेत. कॉलेज रोडवरील कॅन्टाबिल शोरूममध्ये 25 मे रोजी दोन चोरटे कपडे खरेदीच्या बहाण्याने गेले. त्यांनी दुकानातील pant, shirt, T shirt, perfume, Bermuda आदी सुमारे 28,000 रुपयांचा ऐवज घेऊन पळ काढला. चोरट्यांनी बिल न देताच पळ काढल्याने सरकारवाडा पोलीस ठाण्यात दोघांविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी वरिष्ठांसह सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने चोरट्यांचा शोध घेतला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक रवींद्र बागुल, हवालदार प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, नाईक विशाल देवरे, समाधान पवार आदींच्या पथकाने ही कामगिरी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.